नमस्कार. मुलं अलीकडे कीबोर्डवरती टाईप करतात. अगदी मोठ्यांनासुद्धा काही लिहायला सांगितलं तर लिहिणं त्यांना फारसं जमत नाही. विशेषतः तरुण पिढीतले जी जोडपी आहेत किंवा मुलं आहेत किंवा अगदी लहान वयातल्या मुलांनासुद्धा आपल्याला हे लक्षात येतं की कीबोर्डवर जितक्या पटपट त्यांची बोटं चालतात तेवढं पेन्सिल किंवा पेनाने त्यांना लिहायला सांगितलं तर जमत नाही. आणि शेवट याचा या गोष्टीमध्ये होतो की मुलं लिखाणाचा कंटाळा करतायत. पण पालकांनो, वेळीच जागे व्हा, कारण संशोधन असं झालेलं आहे की ज्यावेळेला मूल कीबोर्डवरती आपलं बोट ठेवतं तेव्हा ती फक्त एकच क्रिया होते. आणि त्यामुळे ज्यावेळेला मुलं वर्गामध्ये किंवा मोठे झाल्यानंतर प्रोफेसर्स ज्यावेळेला सांगत असतात त्यावेळेला जेव्हा त्यांना काही टाईप करायचं असतं तर ते पटकन टाईप करता येतं, पण लिहिताना त्यांना खूप वेगवेगळ्या प्रकारच्या क्रियांना सामोरं जावं लागतं. कारण ज्या वेळेला मुलं लिहितात त्यावेळेला त्यांचा हात, त्यांच्या हाताची बोटं, त्यांची दृष्टी म्हणजे डोळे आणि मेंदू या सगळ्यांचं एकत्रीकरण होत असतं. आणि ह्या सगळ्या क्रियांचं एकत्रीकरण होत असताना मुलांच्या मेंदूकडून त्यांच्या त्या विशिष्ट गोष्टींचं जे काही त्यांचं जे हालचाल चाललेली असते त्या हालचालीचा जो काही परिणाम होतो तो त्या मेंदूतल्या केंद्रामध्ये अधिक प्रमाणात होतो. आणि लहान मुलांचा मेंदू हा उत्क्रांत होत असतो, म्हणजे येणाऱ्या परिस्थितीला, येणाऱ्या वातावरणाला कसं जुळवून घ्यायचं हे कौशल्य मुलं शिकत असतात. जर तुम्हाला असं वाटत असेल की मुलगा कीबोर्डवर बोटं फिरवून पटकन लिहायला शिकतोय तर तसं नाही, ते फक्त ती एक यांत्रिक क्रिया आहे आणि त्याच्यामध्ये कौशल्य आहे, पण शिक्षण मात्र फार कमी आहे. मुलं ज्यावेळेला लिहायला शिकतात त्यावेळेला प्रत्येक अक्षर वेगळ्या वेगळ्या प्रकारचं असतं, त्यामुळे हाताची हालचाल वेगळी होते, बोटांची हालचाल वेगळी होते. ते अक्षर त्यांना पाहावं लागतं, पाहिल्यानंतर ते अक्षर वळणदार येतं आहे की नाही, सुंदर येतं आहे की नाही हेही मुलं पाहतात. एवढंच नव्हे तर त्या अक्षराची एक प्रतिमा त्यांच्या डोक्यामध्ये तयार होते की ह्याला हे अक्षर म्हटलं जातं, हे अशा पद्धतीने काढायचं असतं. त्यामुळे यातून जे शिक्षण होतं ते कसं होतं तर ते अक्षर पूर्वीच्या त्यांना आलेल्या अनुभवाशी सुद्धा ते पडताळून पाहत असतात. ते नव्याने काही गोष्टी शिकत असतात, काहींचा जुन्याशी संबंध जोडत असतात. त्यामुळे मुलांचं लिहिणं हे खूप आवश्यक आहे, कारण एक प्रकारे दृष्टी, हस्तकौशल्य, ब्रेनमध्ये तयार होणारी प्रतिमा या सगळ्यांचं एक एकत्रीकरण झाल्याकारणाने जे काही मुलं शिकतात त्यामुळे मेंदूला आणि त्यांच्या शिकण्याला एक प्रकारची बळकटी मिळते. आणि मग मुलं कशा पद्धतीने ते अक्षर लिहायचं असतं, त्याचा अर्थ समजावून घ्यायचा असतो, त्याची प्रतिमा मेंदूमध्ये बरोबर टाईप करून ठेवायची असते, हे मुलं शिकतात.
आणि म्हणून हे संशोधनाने सिद्ध झालेलं आहे की जी मुलं टाईप करून शिकतात आणि जी मुलं लिहून शिकतात त्याच्यामध्ये लिहून शिकणारी मुलं जी आहेत त्यांच्या वेगवेगळ्या प्रकारच्या क्रियाप्रतिक्रिया किंवा प्रतिसाद मेंदूला मिळत असल्याकारणाने जे शिकणं असतं ते शिकणं खूप मेंदूमध्ये घट्ट होतं किंवा ते मेंदू त्यांच्याशी असलेला संबंध खूप दृढ करत जातो आणि मग मुलं विसरत नाहीत फारशी या गोष्टी. त्यामुळे मुलांना लिहिण्याची सवय व्हायलाच पाहिजे. मुलं ज्यावेळेला कागदावरती अक्षरं गिरवतात किंवा चित्र काढतात त्यावेळेला खरोखरच त्या प्रतिमा किंवा ते शिक्षण मुलांच्या मेंदूशी खूप चांगला दीर्घकाळ टिकणारा संबंध जोडत असतं. आणि म्हणून लक्षात ठेवा की याच्यामध्ये मेंदू जास्त गुंतून राहतो, नवीन संकल्पना शिकायला त्यांना मदत होतात, पूर्वीच्या गोष्टी काय शिकल्या त्यांच्याशी ते ताडून पाहतात. त्यामुळे हे लक्षात ठेवलं पाहिजे की ही जी मोटर इंटिग्रेशन आहे किंवा सेन्सरी मोटर इंटिग्रेशन आहे ती मुलांच्यासाठी खूप महत्त्वाची आहे. म्हणून मुलांना फक्त कीबोर्डवरती बोटं चालवायला शिकवू नका, हातात पेन्सिल धरायला, चित्र काढायला, हातात पेन धरायला, अक्षरं लिहायला, लेखन करायला शिकवा. कारण लेखन हे नेहमी पटकन लक्षात राहण्याच्या दृष्टीने, दीर्घकाळ लक्षात राहण्याच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचं कौशल्य आहे. म्हणून तर असं म्हणतात की दिसा माझी काहीतरी लिहित जावे. धन्यवाद.